का कशा आहात सगळे? आज तर सकाळ सकाळ फोन गुतायला लागला काय? काय म्हणते अनुष्का?
हो. काय नाही.
काय नाही, चाललंय शाळेत. सगळं आवरलंय हा. इकडे माहीचं पण आवरलंय. काय म्हणते माही? ए हसू नको ग, चल पुढे ये आपलं.
पूरीला शाळेत सोडायचं.
जायचं सोडायचं पप्पा बरं जायचं तुला.
कशाला पुरी बसतात माझ्यापाशी?
चावी घ्या. आणि तुम्ही उठा नाच तर.
म्हणताय आता.
काय म्हणायचं?
माझा गॉगल वरचा.
कुठं काय आज बोलायचं नाही काय तुम्हाला? रुसलात का तुम्ही?
रुसला कुठला, उशीर झालाय, पुरीला शाळेत सोडायचं.
अजून कामावर जायचं.
आवाजाचं.
<laughs> आणि तिथं गाडीनं उतरल्या पप्पी ती पप्पांना नाही.
बसली का?
उतर इथं, उतर.
शाळेत घुसली का नाही गेटच्या आतमध्ये? बघ नाही महाग वळून.
बरं, इथं तरी देखी लय आगाऊ कार्ती.
या गं.
शाळेत गेलं ना, असं उतरली ना आणि चिव बाय, चिव हाय, चिव पप्पी दी, चिव माग सुद्धा बघत नाही. <laughs> लाज.
बाय बाळा, इकडे बघ. आज का नाराज आहे काय माहिती. तिचा अभ्यास झाला नाही का तिचा? होय ग माही, अभ्यास नाही झाला आज? लय बारीक तोंड केले तिने का काय माहिती. असू द्यात. तर कुरिअर ही चाललेत घेऊन सगळं. भांडी बाहेर आणून ठेवलेत इथं, भांडी घासायच्यात इथं, कपडे धुवायचे राहिले इथं. हाय आज सगळं काम तसंच आहे, अजून आवरायचं माझं सगळं अस्तव्यस्त पडले. कुरिअर पॅकिंग करून दिली त्यांना. आवरायचं आता सगळं हळूहळू. मिस्त्रींचं काय झालंय, मिस्त्री काय अजून आले नाही तर. आणि ह्यांचं पण काम चालू आहे, त्याच्यामुळं आपलं हे काम जरा आता बंदच आहे. हो का. आजचं नियोजन आहे जरा आपली वरची सगळी रूम मला धुवून काढायची आहे सगळी. ते आपलं माठ ही सगळं खाली घ्यायच्यात इथं. खाली घेतल्यानंतर मग सगळी रूम धुवून काढून हे आपले पडदे हे सगळे आणलेत काचाचे, मासे सगळे आणले पडदे हे वगैरे, पण बसवण्या वाचून राहिले. आणि हे पण आता सगळं कसं झाले, जरा राडा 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 झालाय. आता हे सगळं धुवून हे घ्यायचं सगळं माठ. आता हे मोकळंच माठ आहेत सगळं, ते माठ हे सगळं धुवून घ्यायचं बघा. हो का? सगळं आवरायचं. ही माठ कुठं ठेवावं ह्याची काळजी लागली, कारण आता आपल्याला जानेवारी महिन्यात परत लागणार आहे. तर अजून आपले माठ येणार आहेत सगळे आपण मागवलेले.
लोणचं संपले तर वर 4-4 5-5 दिवस वरती येणं सुद्धा होत नाही. आता सगळं काढायचं म्हणल्यावर एक जण कोणतरी पाहिजे माझ्यासोबत. ते बॅलर ही सगळं खाली घ्यायला म्हणल्या टप आहेत मोठं मोठं. बघूया आता कसं व्हायचं आहे ते. पोरी ही असल्यावर जरा काम करायला उल्हास येतो, थोड्या हाताखाली ही करतात इकडून तिकडून त्या. जाऊ दे तिथं. रानातनं पण येऊया जरा. सकाळ सकाळ वटा बिटा धुवून काढला, पाणी येत होतं इकडं, त्याच्यामुळं फरशी ही मला पुसायची, पाणी भरून ठेवले, धुवूनच काढा म्हणलं होतं, पण अनुष्काने सकाळी ते बाहेर वाट्यावर पाणी लावून धुवून काढला निरमा बिरमा टाकून, त्याच्यामुळं आता परत त्याच्यावर पाणी जाईल म्हणून पुसूनच घ्यावी लागेल. भेंडीची झाडं भेंड्या फार मोठ्या होऊन गेल्या, तोडायला आल्या तर इथं. हो का, आंब्याची झाडं पण छान फुटल्यात सगळे आता मस्त. भेंड्यांची एक भाजी होईल, चांगल्या आल्यात इथं. पाणी सोडले सकाळी इथं. वेलाला पण फुलं यायला लागली. ह्या बरेच भेंड्या आल्या तिथं. गवत पण सगळं जळून गेलं. अगोदर सगळं काढून घेतलं उपटून, मोठं मोठं जे होतं ते, आणि नंतर औषध मारलं. हो का, सगळं प्लेन रान झालं आपलं छान. आता ही झाडं जशी मोठी होतील तसं जरा दिसायला बरं दिसेल छान असं. असं हे असं इकडं इथं 10 फूट जागा ठेवली आहे, त्याचं नियोजन आहे आपल्याला पुढं काय आहे ते सांगेल तुम्हाला. सगळं नियोजनाने झाडं म्हणजे झाडं असं लावलेत की बाबा किती अडचण आली तरी एकही झाड काढावं नाही लागणार अशा हिशोबाने जागा ठेवून असं लावलेली झाडं. इथं काय जागा सापडेल आपल्याला तेवढ्याच ह्याच्यात झाडं लावलेली इथं. काय डॉन ये चल. चला तर झाले मस्त, आता लागते कामाला. पोरी गेल्या शाळेत, आता येतील 5 वाजता. हे पण गेले कामावरती. चला तर बाय सगळ्यांना. कसं वाटलं आपला छोटासा व्हिडिओ सांगा. झालं सगळं आता स्वयंपाकाचं ह्याचं सगळं काम झालं, किचन कट्टा पुसून झाला. ह्यांच्यासोबत थोडं जेवण पण केलं पोरींसोबत, ह्यांच्यासोबत पोरींचं डबं सगळं आवरून हे दिलं. आता भांडी घासायची, कपडे धुवायची, फरशी पुसायची, आणि मग आपल्या ऑर्डर ही काय घेणं असेल ते घ्यायच्या, ॲड्रेस लिहायचं, पॅकिंग करायची, राहतं दिवसभर काम चालूच राहतं. तर असू देत, बाय सगळ्यांना, बाय बाय.